सगळा व्याप बाजूला ठेवून इथं आलाय. खऱ्या अर्थानं हे भाग्याचं लक्षण आहे. बघा, माणसाच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर लक्षामध्ये येईल. लय परमार्थ करावा, देवदेव करावा, भक्ती करावी, नामचिंतन करावं, भजनाला जावं, कीर्तनाला जावं, काकड्याला जावं. माणसाच्या मनामध्ये मुळात चांगलं कर्म करावं ही भावनाच उत्पन्न होत नाही. तुम्हाला शब्द कळतायत ना माझे का? अं, शब्द कळतायत ना क्लिअर? धन्यवाद. चांगलं कर्म करावं ही माणसाच्या जीवनामध्ये अंतःकरणामध्ये भावना उत्पन्न होत नाही. बघा, तुम्ही एक उठल्यापासून तर झोपेपर्यंत एक विचाराचं जर ऑडिट तयार केलं आणि त्या ऑडिटचं जर संध्याकाळच्याला जर तुम्ही बजेट मारलं ना, तर मला वाटतंय त्या बजेटचा शेवट विठाला विठाला
विठाला विठाला
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर हा, एक विचाराचं जर ऑडिट तयार केलं, संध्याकाळच्याला जर त्याचं बजेट मारलं ना, तर मला वाटतंय जवळपास शंभर टक्के विचारापैकी पंच्याण्णव टक्के हे विचार माणसाच्या अंतःकरणामध्ये स्वार्थपोटीचे असतात.
भगवान महाराज की जय.
बघा, एक विचार करा, घरी गेल्यावर तुम्ही मला सांगा नंतर. हा, शंभर टक्के विचारापैकी पंच्याण्णव टक्के हे विचार माणसाच्या अंतःकरणामध्ये कशाचे असतात? स्वार्थापोटीचे असतात. आणि पाच टक्के हे विचार परार्थाचे. पण मला वाटतं त्याच्यात सुद्धा संशय, त्याच्यात सुद्धा संशय. हा प्रश्न तुम्ही मला विचारा, तुमचं कसं आहे? माझं सुद्धा तसंच आहे. हा, माझं सुद्धा जीवनामधला दिवसभराचा विचार जर केला तर पंच्याण्णव टक्के हे विचार माझ्या सुद्धा अंतःकरणामध्ये कशाचे येतात? स्वार्थापोटीचे. बघा, आता इथं येण्याकरता मला तुम्ही निमंत्रण दिलं आमच्या विजय भाऊने, आहे का नाही? विजय आपले काय नाव त्यांचं? हा, समजा या सर्व कमिटीनं मला इथं येण्याचं निमंत्रण दिलं, पण ज्या दिवशी मला फोन केला त्या दिवशी मी त्यांना असं विचारलं की तुम्ही माझं कीर्तन घेता ही गोष्ट खरी आहे? लक्षात आलं म्हणायचं तुमच्या, आहे का नाही? हा हा विशाल दादा, काय नाव आहे त्यांचं? हा, मला वाटतं ज्या दिवशी तुम्ही कीर्तन घेतलं त्या दिवशी मी विचारतोय तिथं पकवाजा आहे का? बघा बरं, तिथं तबलावादक आहे का? टाळकरी आहेत का? गायक आहेत का? मला वाटतं हा जो विचार आहे माझा, बाबा, हा विचार माझा कशाचा आहे? स्वार्थाचा विचार. म्हणजे जीवनामध्ये जीवन जगत असताना पंच्याण्णव टक्के हे विचार माणसाच्या अंतःकरणामध्ये कशाचे येतं? स्वार्थापोटीचा विचार आहे. आणि पाच टक्के हा विचार परार्थाचा, म्हणजे भजन करावं, कीर्तन करावं, एखाद्याला सहकार्य करावं, गरीब माणूस असेल तर त्याला मदत करावी, ही अंतःकरणामध्ये भावना लवकर उत्पन्न होत नाही. मला वाटतं यापैकी पाच टक्के हा विचार माणसाच्या अंतःकरणामध्ये येतो, पण त्याच्यात सुद्धा मी म्हटलं तुम्हाला संशय निर्माण आहे. हा, पण हा पाच टक्के हा विचार अंतःकरणामध्ये येणं हा भाग्याचं लक्षण आहे, भाग्याचं लक्षण. बघा आता तुम्हाला माझा एक प्रश्न आहे, तुम्ही सर्व स्टँडर्ड मंडळी, शिकलेली मंडळी, मला सांगा पंच्याण्णव टक्के हा विचार मोठा की पाच टक्के हा विचार मोठा? बोला बोला बोला, तुम्ही गप बसू नका. पंच्याण्णव टक्के हे मोठे की पाच टक्के हे मोठे? तुम्ही बोलत चला, बोलले म्हणजे म्हणजे आपल्याला कळल आहे का नाही?
पंच्याण्णव टक्के
कोणता विचार मोठा आहे? बोला बोला.
पंच्याण्णव टक्के.
पंच्याण्णव टक्के हा विचार मोठा आहे का? असू द्या ना, गणिती शास्त्रामध्ये पंच्याण्णव टक्के हा विचार मोठा, पण खऱ्या अर्थानं पंच्याण्णव टक्क्यापेक्षा सुद्धा तुम्ही पाच टक्क्याला लहान समजायचं नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये त्याची ओवी, ज्ञानोबरायचं म्हणणं असं आहे, ज्ञानोबाराय म्हणतात जैशी दीपकळिका धाकुटी परी तेजाते बहु प्रगटी तैसी सद्बुद्धी ते हे कुटी म्हणू नये. काय ज्ञानोबरायचा विचार आहे. अरे असू द्या ना ते पंच्याण्णव टक्के विचार मोठे, पण त्या पाच टक्के विचाराला सुद्धा तुम्हाला लहान समजता येणार नाही. त्या पाच टक्के विचाराला सुद्धा तुम्हाला थेकुटा शब्द वापरलाय. काय थेकुट म्हणजे थोडं. हा बघा आता तुम्ही, मला वाटतंय स्वयंपाक करायला आता तुमच्याकडे सगळ्यांकडे हे काय म्हणतात त्याला, आमच्या मातां मावल्याकडे काय गॅस कनेक्शन आहे का नाही? पण मला वाटतं ज्यावेळेस तुम्हाला देवाच्या मंदिरामध्ये म्हणा तुम किंवा तुमच्या घरातल्या देवघरामध्ये म्हणा, ज्यावेळेस देवाला अगरबत्ती लावायची, देवाला काय लावायचं आहे, दिवा लावायचा आहे, त्यावेळेस कशानं लावता सांगा बरं मला? काय म्हणतात त्याला तुमच्याकडं? माचीस म्हणतात. मला वाटतं त्या माचीसच्या पेटीमध्ये किती काड्या असतात? पंचवीस तीस पन्नास काय जे असतील तर असतील. ती माचीसची पेटी केवढ्याला येते बोला बोला? लय झालं एक रुपये, लयच महाग झालं तर दोन रुपये आहे का नाही? हा हा लयच महागाई जर वाढली तर दोन रुपये फार झाले तिला एका पेटीला. पण ऐका, त्या पन्नास काड्यापैकी त्यातल्या एका काडीची जर किंमत काढली तर किती रुपये होईल? बोला बोला. पाच पैसे ते दहा पैसे फार झाले, एवढी किंमत होईल. पण आता तुम्ही म्हणाल पाच पैशाची काडी नाही, पण त्या पाच पैशाच्या काडीला तुम्हाला लहान समजता येईल का? ती पाच पैशाची काडी अख्खी मुंबई पेटवण्याची शक्ती त्या पाच पैशाच्या काडीमध्ये, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजे लहान विचार असू द्या, पाच टक्के विचार लहान, पण त्या लहान पाच टक्के विचाराला लहान समजता येणार नाही. ज्ञानोबारायनं शब्द वापरलाय थेकुटी, तैसी सद्बुद्धी ते थेकुटी म्हणू नये. असू द्या ना आपल्या कार्यक्रमाचं लहान स्वरूप, नसू द्या व्यापक स्वरूप, पण हे करणं, हे उभारणं हे मात्र भाग्याचं लक्षण आहे, हे मात्र लक्षात असू द्या.
बघा, पण याच्यामध्ये एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे, पाच टक्के विचार हे मोठे आहेत, भाग्याचं लक्षण आहे, चांगली गोष्ट आहे. पण याच्यात गमतीशीर गोष्ट अशी आहे, हे पाच टक्के मनात विचार आलेला हे टिकत नाही, हे अभाग्याचं लक्षण आहे. चांगला विचार मनामध्ये आला ही गोष्ट चांगली आहे. एखाद्याच्या मनामध्ये विचार आला, चला शनिवार रविवार आपल्याला सुट्टी आहे, आई वडिलाला आळंदीला घेऊन जाऊ, आई वडिलाला पंढरपूरला घेऊन जाऊ, हा त्याच्या मनामध्ये विचार आलेला चांगला आहे की वाईट आहे बोला? चांगला विचार आहे. पण हा विचार मनामध्ये टिकून ठेवणं हे चांगलं की नुसतं आल्याला विचार मनामध्ये आला हे चांगलं? बोला बोला. टिकून ठेवणं हे चांगलं. शनिवार रविवार सुट्टी, आई वडिलाला पंढरपूरला आळंदीला घेऊन जाऊ, हा विचार त्याच्या मनामध्ये आलाय. पण मला वाटतंय हा विचार कधीपर्यंत चांगला आहे माहिती? जोपर्यंत पंढरपूरला नेत नाही तोपर्यंतच हा विचार चांगला आहे. मला चांगला विचार आई वडिलाला पंढरपूरला घेऊन जाऊ हा विचार चांगला आहे, पण तास दोन तास गेले आणि म्हणला जाऊ दे आता बघू पुढच्या शनिवारी रविवारी, म्हणजे हा विचार आता आता याला चांगलं म्हणता येईल का? याला याच्यामध्ये म्हणजे विचार येणं हे जरी भाग्याचं लक्षण असेल, पण आलेला विचार टिकून ठेवणं हे मात्र भाग्याचं लक्षण आहे, महत् भाग्याचं लक्षण आहे म्हणू याला. या वर्षी तुम्ही ही शिवजयंती साजरी केली आहे, शिवजन्म उत्सव या वर्षी तुम्ही साजरा केलाय, भाग्याचं लक्षण आहे, बरोबर आहे ना? पण हा जर पुढच्या वर्षी जर तुम्ही बंद पाडलं तर हे बोला की बोला की हे अभाग्याचं लक्षण आहे. म्हणजे या वर्षी केलंय ही चांगली गोष्ट आहे, पण हे मला वाटतं आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत केलं पाहिजे, हे मात्र महत्भाग्याचं लक्षण आहे.
विचार वाचून नपविजे समाधान, नपविजे समाधान, नपविजे समाधान, हे विचार समाधान सुरू. नपविजे समाधान.
अक्षर करता चालू आहे. कशा करता? दोनच अक्षर आहेत. कोणते? सुख. पण मिळतोय का? नाही मिळत. का नाही मिळत? त्या सुखाच्या संबंधामधल्या विचारालाच आपण हा मोडकळीस अशा प्रकारचं आणलंय असं त्याला म्हणता येईल आपल्याला. म्हणजे समाधान मिळवायचंय, सुख मिळवायचंय, आनंद मिळवायचा आहे, पण त्या आनंदाच्या पाठीमागची जी भूमिका आहे मला वाटतं त्याचं नाव आहे विचार. मग त्या विचाराचे दोन प्रकार आहेत, एक चांगला विचार आणि एक वाईट विचार. हा, जर वाईट विचार कराल तर मला वाटतंय आनंद या संज्ञापर्यंत माणूस जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही. वाईट विचार म्हणजे कोणता? हा विचार तुम्ही सोडून दिला पाहिजे. कोणता? दारू गांजा मत पिओ यारो. आवाज द्या ना दादा थोडा. अकल गुंग हो जाती, अपने पल्लों के दाम खर्च कर, मुंह में मक्खियां जाती भाई, होशियार रहना बे खुदा का नाम जपना बे. हा अविचार है. दारू गांजा मत पिओ यारो, अक्कल गुंग हो जाती, अपने पल्लों के दाम खर्च कर, मुंह में मक्खिया जाती भाई, हुशार रहना बे खुदा का नाम जपना बे. कबीरदास महाराजांचं म्हणणं आहे. तुम्ही जर अविच अविराच्या अविचाराच्या जर वाटेनं जात असाल तर तिकडे जाऊ नका. या संत परंपरेने खऱ्या अर्थानं आपल्याला चांगल्या विचारावर यावं, चांगल्या पटरीवर यावं म्हणून खऱ्या अर्थानं या संत विचाराचं हे वाङ्मय आपल्या अंतःकरणामध्ये आपण धारण केलं पाहिजे. त्यावेळेस आपलं कुठंतरी जीवन सुदृढ आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपण या विचारापर्यंत आपण जात नाहीत म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये सुख समाधान येत नाही. पण हा विचार बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण केलं, विचाराने केलं की अविचाराने केलं? बोला ना, बोला ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये जर अविचार असता तर मला नाही वाटत आज आपल्याला या धर्ममंडपाखाली एकत्रित येता आलं असतं, नसतं येता आलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे फार मोठे उपकार आहेत. मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही आपल्या महाराष्ट्रावर जर उपकार कोणाचे जास्त असतील तर त्या उपकार करणाऱ्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे मा जिजाऊ साहेब. मा जिजाऊ साहेब जर नसत्या तर खऱ्या अर्थानं आज आपल्याला या तुम्ही खुर्च्यावर जे बसलात ना वजनामध्ये, तुम्हाला बसता आलं नसतं, खाली बसावं लागलं असतं, एवढी सुद्धा आपली सत्ता राहिली नसती. खऱ्या अर्थानं या छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणारी जी माता आहे त्या मातेचं नाव काय आहे? मा जिजाऊ आहे का नाही? या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला, तो बाबाचा बाप राजा शिवबा जन्मला, बापाचा बाप शिवबा जन्मला. आवाजामुळे आवाज बसला माझा. हा असं बस. हा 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 बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, शिवबाचा बाप. हा खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रावर जर उपकार कोणाचे असतील तर मा जिजाऊ साहेबांचे उपकार आहेत. हे आपलं सर्वसामान्य वाङ्मय झालं, मा जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, आहे का नाही? पण रामदास स्वामीचा सुद्धा या संबंधामध्ये एक अभंग बघा. धन्य जिजाऊचे कुशी वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण. खऱ्या अर्थाने त्या का बरं जिजा मातेचं जिजाऊ साहेबांचंच का कौतुक करायचं, त्याचं कारण आहे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रातली आदर्श माता जर कोण झाली असेल तर त्या मातेचं नाव आहे जिजाऊ मासाहेब.
प्रत्येक घरामध्ये लेकरं जन्माला येतात आणि प्रत्येक घरामध्ये माय आहे, प्रत्येक घरामध्ये माय आई आहे. पण एक आदर्श आई जर व्हायचा असेल, कुठल्याही स्त्रीला जर आदर्श आई व्हायचा असेल ना, तर एक ग्रंथ, एक अभंग सांगतो तुम्हाला, कोणाचा वाचायचा. मदालसा नावाचं एक प्रकरण आहे, मदालसा नावाचं. ती मदालसा वाचा, तुमच्या जीवनामध्ये आनंद येईल आणि तुमच्या घरामध्ये नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. हा, त्या मदालसेनं त्या बाळाला उपदेश करत असताना ती मदालसा त्या बाळाला उपदेश करते, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कुर्मे कीटकाचा सांदा, रव रव दुर्गंधी अमंगळतेचा. म्हणजे खऱ्या अर्थानं या मदालसेनं या लेकराला केलेला उपदेश आहे. आणि हा जर उपदेश आजच्या जर लेकरांना केलं, बघा आजचा जो अभंग आहे ना, दोनच वाक्य यातले फार महत्वाचे, धर्माचे पालन आणि पाखंड खंडन. विठाला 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 विठाला. हा अभंग असा आहे, धर्माचे पालन करणे, इथं दांडकं टाकायचं हे की नाही, हे मध्ये जो रेष आहे ना, धर्माचे पालन, आणि आपण म्हणतो करणे पाखंड खंडन, पण धर्माचे पालन करणे इथं दांडक आणि पुढं पाखंड खंडन पुन्हा करणे लावायचं. विठाला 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 विठाला. धर्माचं पालन म्हणजे बघा, धर्माचं पालन वेगळं आणि पाखंडाचं खंडन वेगळं. विठाला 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 विठाला. हा, म्हणजे या अभंगामध्ये आध्यात्मिक शास्त्रानं जर, आध्यात्मिक विचारानं जर विचार केला तर धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन याचा विचार अजून वेगळा पडतो. आणि तुम्हा आम्हा सर्वसामान्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी हा जर अभंग जोडायचं म्हटलं तर याचा हाही विचार वेगळा पडतो. विठाला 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 विठाला. हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना काय केलं तर या अभंगाची सुरुवात हेही केलं. काय केलं? धर्माचे पालन, हे दोन शब्द, आणि पाखंडाचं खंडन, या एवढे दोन अक्षर या अभंगा अभंगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना लागू पडतात. बाकीचा हा विचार, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन या बाण फिरे, हे कशाच्या संबंधामध्ये, म्हणजे खऱ्या अर्थाने नामधारकाच्या संबंधामध्ये केलेली चर्चा आहे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला. हा, पण ही जी चर्चा आपल्याला इकडं जोडायची, धर्माचे पालन छत्रपती शिवाजी महाराजांना अशा प्रकारचा हा अभंग आपल्याला जोडायचा. धर्माचे पालन म्हणजे बघा जीवना, आता हा नरदेह आपल्याला परत परत मिळणार नाही. नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देवची होईल म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावी. हे पुन्हा पुन्हा नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये जे म्हणाल ते तुम्हाला होता येतंय. तुम्ही जर म्हणले आम्हाला साधू व्हायचंय तर याच नर शरीरामध्ये होता येतंय. तुम्ही जर म्हटले मला चांगला ऑफिसर व्हायचंय क्लास वन, तर या शरीरामध्ये होता येते. कधी दहा पाच बैलानं विचार केला आणि ते बैल म्हटले रामराव आपल्याला आता कलेक्टर व्हायचंय, बैल नाही होऊ शकत कलेक्टर, जनावर नाही.